नमस्कार मित्रांनो, व्यसने मित्रपरीक्षा ह्या पाठाचा भाषाभ्यास आपण आता बघणार आहोत. मी आहे योगेश पाटील आणि आपण पाहत आहात Sanskrit Sadhana. भाषाभ्यासमध्ये पहिला प्रश्न आहे पूर्ण वाक्येन उत्तरम लिखत. त्यातलं अ, अरण्ये कौ निवसतः स्म, अरण्यात कोण राहत होतं? तर मृग आणि काक. अरण्ये मृगः काकः च निवसतः स्म. त्यातला दुसरा प्रश्न आ, काकः किम उपादिशत, म्हणजे कावळ्याने काय उपदेश केला होता? तुम्हाला जर आठवत असेल तर कावळा म्हणजे मृग जेव्हा त्या कोल्ह्याला घेऊन येतो त्यावेळेला कावळा त्याला उपदेश करतो की असं आगंतुक अपरिचित लोकांशी मैत्री योग्य नाहीये. तर त्याचं उत्तर आहे अकस्मात आगंतुना सह मित्रता न युक्ता इति काकः उपादिशत. पुढचा प्रश्न ई आहे, मृगः प्रत्यहं क्षेत्रं गत्वा किम अकरोत्. हे हरिण रोज त्या शेतात जाऊन काय करायचं, अर्थात खायचं ते. तर उत्तरम मृगः प्रत्यहं क्षेत्रं गत्वा सस्यम अखादत. ई, क्षुद्रबुद्धिः कुत्र निभृतं स्थितः. जो क्षुद्रबुद्धी होता, क्षुद्रबुद्धी कोण होता? कोल्हा. हा कुठे जाऊन लपला होता? तर क्षुद्रबुद्धिः वृक्षस्य पृष्ठतः निभृतं स्थितः. उ, शृगालः केन हतः. तर शृगाल हा जो कोल्हा आहे कोणाकडून मारला गेला, कसा मारला गेला? तर उत्तरम शृगालः क्षेत्रपतिना क्षिप्तेन लगुडेन हतः. दुसरा प्रश्न आहे कः कं वदति, कोण कोणाला बोलते? त्यातलं अ, वनेस्मिन एकम सस्यपूर्णम क्षेत्रमस्ति. हे वाक्य कोणी म्हटलेलं आहे की वनामध्ये एक भरपूर हिरवगार असं पिकांनी भरपूर असलेलं एक शेत आहे, अर्थात हे कोल्ह्यानी हरणाला म्हटलेलं आहे. तर एतत् वाक्यम शृगालः मृगम वदति. दुसरं वाक्य आहे मित्र छिंदी तावन मम बंधनम. हे कोणी कुणाला म्हटलेलं आहे? हे हरणानी कोल्ह्याला म्हटलेलं आहे. एतद् वाक्यम मृगः शृगालम वदति. ई, सह वंचकः क्वास्ते, म्हणजे तो वंचक कुठे आहे हे कोणी म्हटलंय? हे काकः मृगम वदति. एतद् वाक्यम काकः मृगम वदति. तिसरा प्रश्न आहे प्रश्न निर्माणम कुरुत, प्रश्न तयार करायचा आहे, वाक्य दिलं आहे. तर पहिलं आहे अ, शृगालः मृगेण सह मित्रताम ऐच्छत. तर मृगेणला अंडरलाईन आहे, तर मृगेण ऐवजी आपल्याला प्रश्नार्थक शब्द वापरायचा आहे केन. शृगालः केन सह मित्रताम ऐच्छत. प्रदोषकाले मृगमन्विषन् काकः क्षेत्रे उपस्थितः. तर प्रदोषकालेला अंडरलाईन आहे, उत्तर होईल कदा मृगमन्विषन् काकः क्षेत्रे उपस्थितः. पुढचा प्रश्न आहे सह वृक्षस्य पृष्ठतः निभृतं स्थितः. सह वृक्षस्य पृष्ठतः निभृतमला अंडरलाईन असल्यामुळे कथम स्थितः असं त्याचं उत्तर होईल. 4, उत्तर पदम लिखत संधीम कुरुत, म्हणजे पुढचं पद लिहायचं आहे. काको अवदत बरोबर काकः अधिक अवदत.
दुसरं आहे मृगेणोक्तम. मृगेण अधिक उक्तम, अ अधिक उ, ओ होतं, आपण शिकलो होतं औ औ औ. जर तुम्ही फास्ट म्हणलं तर ते ओ होतं, म्हणून मृगेण अधिक उक्तम. जंबुकोयम, जंबुकः अधिक अयम. पाचवा प्रश्न आहे पूर्वपदम लिखत संधीं कुरुत. तर पूर्वपद लिहायचं आहे. मृगो अब्रवीत, तर अब्रवीत आहे तर मृगः. वातेनोदरम, वातेन अधिक उदरम. मृतोसी, मृतः अधिक असि. पुढचा आहे सहावा प्रश्न, सूचनानुसारं कृतीही कुरुत. तर पहिलं वाक्य दिलंय अ, मृगः प्रत्यहं तत्र गत्वा सस्यम अखादत त्वांत अव्ययम निष्कासयत. ह्या वाक्यातलं त्वांत अव्यय काढायचंय. त्वांत अव्यय काय? गत्वा म्हणजे जाऊन, हे आपल्याला काढून टाकायचंय. तर मग आपल्याला दोन वाक्य तयार, म्हणजे वाक्य दोन क्रिया येतील वाक्यामध्ये. जसं मृगः प्रत्यहं तत्र अगच्छत सस्यम च अखादत. आ मित्र छिंदी तावन मम बंधनम लकारम लिखत. तर याचं उत्तर काय आहे? मित्रा माझे बंधन तोड. आज्ञार्थ म्हणजे लोट लकार. याचं उत्तर आहे लोट लकार. ई वयम आनंदेन एकत्र निवसामह. तर ह्याच्यात लट लकार आहे असं सांगितलंय त्यांनी स्वतः. लट लकार स्थाने लंग लकारम योजयत. तर लंग लकार काय होईल? वयम आनंदेन एकत्र निवसाम. ई त्वं पादान स्तब्धीकृत्य तिष्ठ, त्वं स्थाने भवान योजयत. बघा तम हे मध्यम पुरुषाचं आहे, त्याच्या ठिकाणी आपल्याला भवान प्रथम पुरुषाचं योजायचं आहे. तर तिष्ठच्या ठिकाणी काय होईल? ह्या ठिकाणी तिष्ठ तू होईल. तर भवान पादान स्तब्धीकृत्य तिष्ठतु. उ भवानपि अपरिचितः एव असित. ह्या ठिकाणी पण भवानच्या ठिकाणी आपल्याला इथे त्वम ची योजना करायची आहे. उत्तरम काय होईल मग? भवान अपि ऐवजी त्वम अपि अपरिचितः एव आसीहि. उ त्वं सत्वरं पलायिष्यसे, त्वं स्थाने भवान योजयत. इथे त्वमच्या ठिकाणी भवान योजयत, तर त्वमच्या ठिकाणी भवान, भवान सत्वरं पलायिष्यते, ते हा प्रत्यय प्रथम पुरुषी एकवचनीचा त्या ठिकाणी लागेल. सातवा प्रश्न आहे स्तंभमेलनम कुरुत. याचं उत्तर आहे दृढ जे स्तंभमेलन होईल ते बंधः क्षिप्तेन लगुडेन एकस्मिन दिने. आणि लगुडहस्तः, लगुडहस्त कोण होता? क्षेत्रपतीही. आठवा प्रश्न आहे जालरेखा चित्रम पूरयत. जालरेखा चित्र आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर त्यात चंपकम अरण्यम, एकाक्षः काकः, चित्रांग मृगः, क्षुद्रबुद्धिः शृगालः, मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या पात्रांची नावं पण त्यांनी त्या पात्राचं वर्णन करणारीच अशी दिलेली आहे. कावळा हा असं मानलं जातं की तो एका डोळ्याचा असतो म्हणून एका अक्ष, आणि मृग हे मृग म्हणजे हरिण, त्याचं शरीर कसं रंगीबेरंगी असतं ना, त्यामुळे त्याला चित्रांग नाव दिलेलं आहे. आणि कोल्हा हा नेहमी लबाड, लांडगा वगैरे आपण म्हणतो ना तसा असतो, म्हणून क्षुद्रबुद्धी ही शृगालः. नववा प्रश्न आहे तालिकां पूरयत वक्त्रा संवादम मेलयत, म्हणजे वक्ता आणि त्याचा संवाद याचं मेलन करायचं आहे. तर जंबूकहचे संवाद काय आहेत? दर्शयामी त्वाम. जंबूक म्हणजे कोल्हा काय म्हणतो, मी तुला दाखवतो ते शेत. दृढोयम बंधः, आणि तो परत हे म्हणतो की हा बंध जो आहे हा दृढ आहे. मृगाचे काय संवाद आहेत? त्रायस्व माम, मला वाचव. छिंदी मम बंधन, माझं बंधन तोड. तुम्ही पाठ जर वाचलेला असेल तर तुम्हाला हे फार लवकर लवकर येईल. मृगाचे परत संवाद आहेत अलम विवादेन, जेव्हा काक त्याला सांगतो की असा आगंतुक माणसाला आगंतुक कोणाला घेऊन येणं योग्य नाहीये, आणि त्यावेळेस मग त्याच्यावरती कोल्हा पण काहीतरी म्हणतो, मग हा विवाद आता पुरे झाला असं कोण म्हणतं? मृग म्हणतो. आणि पुढे अस्मत् सख्यम इच्छती, हे पण मृगाच्याच तोंडीचं वाक्य आहे. तो कावळ्याला सांगतो की हा जो कोल्हा आहे हा आपली मैत्री इच्छितो. आणि पुढे कावळ्याच्या तोंडी संवाद आहे कोयम द्वितीय, हा दुसरा कोण आहे तुझ्यासोबत आलेला. आणि एवमस्तु, ठीक आहे. जेव्हा तो त्याला समजून सांगतो, कोण हरिण त्याला समजून सांगतो की असं नाही, हा पण आपला मित्रच आहे, त्यावेळेला तो काय म्हणतो की एवमस्तु. पुढे दहावा प्रश्न आहे माध्यम भाषया उत्तर. तर सह नरः शत्रुनंदनः इति वचनम कथायाः आधारेण स्पष्टीकुरुत. तर तो माणूस हा शत्रुनंदन असतो हे जे वचन आहे याचा कथेच्या आधाराने स्पष्टीकरण द्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये सहसा 3 पॅरेग्राफमध्ये याचं उत्तर करायचा प्रयत्न करायचा. पहिला याच्यामध्ये थोडी प्रस्तावना घ्यायची, त्यात हा पाठ कुठल्या याच्यातून घेतला आहे, पाठाचं नाव काय आहे हे त्यात आलं पाहिजे. दुसऱ्या याच्यात प्रत्यक्ष उत्तर आणि नंतर कन्क्लुजन. तर याचं उत्तर आपण असं लिहू शकतो की व्यसने मित्रपरीक्षा ही कथा कुठून घेतलेली आहे? हितोपदेशातून घेतलेली आहे. आणि या कथेत कोल्ह्यामुळे हरिण संकटात सापडतं, बरोबर आहे की नाही? आणि तेव्हा कावळ्याशी बोलताना त्याच्या तोंडी हे शब्द येतात की तू म्हणत होता ते खरं होतं, हितचिंतक मित्रांचा सल्ला न मानणारा संकटांनाच आमंत्रण देत असतो आणि शत्रूंना आनंद देतो, हे हरणाच्या उदाहरणावरून लक्षात येतं. स्वार्थी हेतूने मैत्री करणाऱ्या कोल्ह्याचे खरे रूप हरणाला आधी कळतच नाही ना, त्याच्या गोडवाणीला भुलून तो त्याला आपल्या निवासस्थानी घेऊन येतो. हरणाचा आधीपासूनचा मित्र असलेला कावळा त्याला अपरिचितांबरोबर मैत्री करणे योग्य नाही असा सावधगिरीचा सल्ला देतो, पण तो ऐकत नाही. परिणामी जाळ्यात अडकून मरण्याची वेळ त्याच्यावर येते. त्यानंतर त्याला संकटातून कावळाच वाचवतो. खऱ्या आणि खोट्या मैत्रीतील फरक त्याला त्यानंतर कळतो. आपण जाळ्यात सापडल्यावर आपल्या शत्रूला म्हणजे कोल्ह्याला कसा आनंद होतो ते पाहून त्याला आणि वाचकांना स नरह शत्रुनंदनः म्हणजे शत्रूंना आनंद देणारा कसा असतो ते कळते, असं आपण याचं उत्तर लिहू शकतो. मित्रांनो, स्क्रीनवरती हे उत्तर येत आहे, परंतु असं आहे की हे उत्तर तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहावं अशी अपेक्षा आहे. पुढचा प्रश्न आहे, काकेन कह उपायः उक्तः, म्हणजे कावळ्याने कोणता उपाय सांगितला? तर परत आपण तेच की व्यसने मित्रपरीक्षा ही कथा हितोपदेशातून घेतलेली आहे आणि हरिण संकटात सापडतं, शेताचा मालक हरणाला अडकवतो आणि कावळा तिथे शोधत येतो, त्याला कोल्हा काही मदत करत नाही हरणाला. मग त्यानंतर तो कावळा काय करतो की त्याला सांगतो की तू मेल्यासारखं दाखव, म्हणजे काय होईल की जेव्हा तो आणि पोट फुगाव, हवा भरून पोट फुगवून घे, म्हणजे जेव्हा तो येईल कोण क्षेत्रपती, त्यानंतर त्याला वाटेल की हरिण मेलंय म्हणून तो जाळं काढेल, त्यावेळेला मी खुनेचा शब्द करीन, आवाज करीन आणि तू मग पळ. त्या पद्धतीने हरिण आपले स्वतःचे प्राण वाचवते. पुढचा प्रश्न आहे, अमरकोशात समानार्थक शब्दम योजयित्वा वाक्यम पुनर्लिखत. अमरकोशातून शब्द निवडून वाक्य परत लिहायचं आहे. अरण्ये मृगः काकः च स्नेहेन निवसतः, तर ह्या ठिकाणी मृगच्या जागी अमरकोशातला समानार्थी शब्द द्यायचा आहे. तो हरिणः कुरंगः असा शब्द वापरून आपण ते वाक्य परत लिहू शकतो. जंबुकः तेन सह मृगस्य निवासस्थानं गतः, ह्या ठिकाणी आपल्याला जंबुकाचा समानार्थक शब्द शृगालः असा आपण ह्या ठिकाणी अमरकोशामधून वापरू शकतो. पुढचा आहे मृगम अन्विषन काकः तत्र उपस्थितः, तर काकःला समानार्थी शब्द करटः अरिष्टः तत्र उपस्थितः असा आपण वापरू शकतो. पुढे 12वा प्रश्न आहे विरुद्धार्थक शब्दम लिखत. दृढः शिथिल, दृढबंध आणि शिथिलबंध, बरोबर. दृढचा विरुद्धार्थी शब्द शिथिल. मैत्री वैरम. बद्धः मुक्तः, जो बांधलेला आहे त्याच्या विरुद्ध मुक्त असलेला आहे मुक्तः. प्रभूतम म्हणजे पुष्कळ, तर अल्पम हा त्याचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे थोडेसे. पुढे उपक्रम पण दिलेला आहे. तो उपक्रमात सांगितलं की पाठात उपपद विभक्ती युक्तानि वाक्यानि चित्वा लिखत. पाठामध्ये असलेल्या उपपद विभक्ती असलेल्या जे वाक्य आहेत ते निवडून लिहायचे. उपपद विभक्ती म्हणजे काय की काही विशिष्ट शब्द असे असतात की ज्यांना विशिष्ट विभक्तीची अपेक्षा असते, अशाला उपपद विभक्ती म्हणतात. जसं नमः ह्या शब्दाला नेहमी चतुर्थी विभक्तीची अपेक्षा असते, हे मी मागे तुम्हाला म्हणलं होतं. जसं नमः शिवाय. तर अशी वाक्य कोणती आहेत? शृगालः मृगेण सह मित्रताम ऐच्छत. मृगेण सह, सह ह्या नेहमी तृतीया विभक्तीची अपेक्षा असते, म्हणून हे उपपद विभक्तीचं मृगेण तृतीया. अकस्मात आगंतुना सह मित्रता न युक्ता, परत सहजच उदाहरण आहे, सहला तृतीया म्हणजे आगंतुक आगंतुना. अलम विवादेन, अलम ह्या शब्दाला देखील तृतीया विभक्तीची अपेक्षा असते, म्हणून अलम विवादेन हे एक उपपद विभक्तीयुक्त वाक्य आहे. दुसरं आहे पाठात शत्रुरूपाणी चित्वा लिखत. शत्रुरूप कुठले आहेत? भ्रमण, पश्यन, अन्विषण आणि अगच्छन. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा भाषाभ्यास पूर्ण केलेला आहे. हा भाषाभ्यास तुम्हाला जर आवडला असेल, सोपा वाटला असेल, सोप्या पद्धतीचा वाटला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ह्या निमित्ताने अजून एक आवाहन मी तुम्हाला करू इच्छितो. अनेक मित्र, अनेक लोक हा व्हिडिओ पाहत आहेत, माझे व्हिडिओ पाहत आहेत, परंतु त्यातले खूप कमी लोक सबस्क्राईब करत आहेत. तर तुम्ही सबस्क्राईब जर केलं तर आमचा व्हिडिओ बनवण्याचा उत्साह अजून वाढेल. धन्यवाद.